सर्वात प्रथम आपण आज बोलणार आहोत जे आर्या आणि निकी आणि अरबाज यांच्यामध्ये जे भांडण झालं ना, ते कुठून सुरुवात झाली, काय गोष्टी झाल्या, ह्याच संपूर्ण गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण गोष्ट कळेल. सर्वात पहिले तिकडे विषय असा चालू होता की ही जी कोकण हार्टेड गर्ल आहे ना, ती तिकडं तिचं तिचं जेवण बनवायचा प्रयत्न करत होती किंवा जेवण बनवतच होती. आणि हे जे दोन लव बर्ड्स आहेत ना, कोण लव बर्ड्स, हा अरबाज आणि ही निकी, हे तिकडं जे आपले टोमॅटो आहे ना, टोमॅटोचा हार्ट बनवत होते. आणि मग ती जेवण बनवता बनवता तिने कोकण हार्टेड गर्लने ते जो, जो काय टोमॅटो कापला होता तो टाकायचा प्रयत्न केला. त्या कशामध्ये काय तळत बिळत होती, काहीतरी करत होती. आणि तेव्हा ते काहीतरी बोलले, तू आमचा हार्ट हे तो केलास, ते केलास, अर्धा केला, जळून गेला आमचा हार्ट, या अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे त्यांनी बोलल्या अरबाजनी. आणि त्याच्यानंतर कोकण हार्टेड गर्ल तिकडे फक्त एक गोष्ट बोलली ती की यार तुमचं हे जे काही चालू आहे ना ते महाराष्ट्राला काही पटेल असं नाही, आम्हाला वाटत नाही, एवढंच ती बोलली. त्याच्यानंतर ह्या निकीला आणि अरबाजला एवढा राग आला, तू कशाला महाराष्ट्रीयनचं बोलते, तू कशाला ह्यांचं बोलते, त्यांचं बोलते. हे अरबाज सगळं त्या कोकण हार्टेड गर्लला बोलत होता. त्या या सगळ्या गरमागरमीमध्ये संपूर्ण जे घर आहे ना ते आलं त्या किचन एरियामध्ये. आणि त्यामध्येच ती आपली आर्या जी आहे ती आर्या येते आणि काहीतरी ती अरबाजला आणि त्या कोणाला तरी बोलते की ह्यांचा ह्यांचा विषय आहे ना, तू कशाला मध्ये पडतेस किंवा काहीतरी असं तिचं पण काहीतरी मत आहे, ह्या अशा गोष्टी प्रकारच्या त्या गोष्टी तिकडे बोलते आर्या. पण तेव्हाच तिकडून वैभव मागून येतो आणि वैभव तिला बोलतो, यार तू गप यार, आता काही बोलू नको, तू गप यार, आता काही बोलू नको, शांत बस, शांत बस. तर या दृष्टिकोनातून हिचं जे माथा आहे ना आर्याचा, तो माथा फिरला. आणि माथा फिरल्यानंतर तुम्ही बघितलीस की तिची रिॲक्शन काय प्रकारची होती. कारण की माणूस एक किती वेळापर्यंत, समजा तुम्ही एका ग्रुपमध्ये आहेत आणि त्या ग्रुपवाले तुम्हाला बोलतात की तू आमच्या सोडता बाहेर कुठं कोणाशी बोलायचंच नाही किंवा बाकीच्यांसमोर तू तुझं मत व्यक्तच नाही करायचं, फक्त आमच्यासमोरच मत व्यक्त करायचं, तर असं तर होऊ शकत नाही ना. अशी फिलिंग आर्याला तिकडे झाली की यार हे मला दुसरीकडे कुठे बोलूच देत नाहीत, हे जे काय आहे ते ह्यांच्यासाठीच आहे, मी काय माझे निर्णय पण हेच घेणार. आणि तिथून तिचं टाळकं सरकलं. आणि बरोबर यार तिचा आर्या, मला असं वाटतं आर्या इथं बरोबर आहे, तिने तिचा स्टँड घेतला. पण नंतर ज्या काय ज्या पद्धतीने तिला पोर्ट्रे करायचा प्रयत्न केला ना ह्या निकीनी आणि अरबाजनी की दुसऱ्यांना जाऊन विचारते हे मी बरोबर केलं ना, यार तिची रिॲक्शन थोडी हार्श होती. त्याच्यामुळे तिकडं हे काय होतं, तिला ती विचारत होती सगळ्यांना मी बरोबर बोलले ना हो, आणि मला काही कुठं चूक वाटत नाही, कारण की नॅशनल टेलिव्हिजनवर ती आणि लोक बघतात यार. पण तिचे जो राग होता तो राग तिचा बाहेर निघाला तिकडे. मी तिला पूर्णपणे सपोर्ट करतो, कारण की हे जे चार जणांचा ग्रुप आहे ना, म्हणजे ही जी Janvi Killekar आहे, निकी आहे, त्यानंतर अरबाज आहे आणि हा वैभव आहे, हे पूर्णपणे घराचे विलन होत चाललेले आहेत, शंभर टक्के विलन. आणि हे विनर होऊ नाही शकत. बिग बॉसच्या इतिहासात कधीच विलन विनर नाही झालेला आहे. आणि मला वाटतंय की हे विनर होऊ नयेत. आणि संपूर्ण महाराष्ट्राला देखील मी आवाहन करेल की ह्यांना विनर होऊ देऊ नका, आणि खास करून बिग बॉसला, कारण की हे असले येड झावेचे धंदे आहेत ना, हे बिग बॉस मराठीच्या घरात नाही चालत. हे बिग बॉस हिंदी नाही, आपल्याकडचे गेम हे खूप वेगळ्या प्रकारचे असतात. एक मास्टर माइंडने आपल्याला गेम जिंकला पाहिजे. फक्त बडबड करून, भांडणं करून, फक्त टार्गेट करून तुम्ही गेम जिंकू शकत नाही. आणि हेच करायचा प्रयत्न तिकडे करतायत. कुठलाही ग्रुप तिकडे बनवू देत नाहीत. ग्रुप म्हणजे काय, त्यांचे जे काय चार पाच जण त्यांचा जो गँग आहे त्यांच्यातल्या लोकांनी दुसरीकडे जाऊन बोलायचंच नाही, मतच व्यक्त करायचं नाही, ह्या प्रकारची गोष्ट हे तिकडे करतायत. आणि त्याच गोष्टीतून कंटाळून आर्याचं हे भांडण झालेलं आहे. आणि Janvi Killekar जी आहे ना, हे Janvi Killekar ला डोक्याचा भाग नाहीये, ती जरा मंदबुद्धी आहे, ती पूर्णपणे ही ही आहे ना आपली काय होतं तिला निक्की, निक्कीची शेपूट झालेली आहे. आणि ह्या शेपटाचा फायदा खूप लांबपर्यंत नसतो. हे शेपट कधी गळून पडतात ना कळत पण नाही. आणि ही Janvi Killekar चा पण गेम राईट होणार आहे. तिला एक गोष्ट कळत नाहीये, हा बिग बॉसचा गेम हा फक्त थोडा टाइमापुरता आहे, त्यानंतर तुला तुझ्या नंतर सिरियल्स पण करायचे आहेत, तुला नंतर मराठी इंडस्ट्रीमध्ये काम पण करायचंय. तिच्या नादाला लागलीस ना ती तुला घंटा काय भेटणार नाही मराठी इंडस्ट्रीमध्ये, तुला बी तिकडेच जायला लागेल बॉलिवूड किंवा हिंदीच्या सिरियल्स करायला. आणि मला वाटतंय तुला तिथं बी घ्यायची नाहीत, कारण की तुझा ॲटिट्यूड इथं घरात दिसतोय. तू जर अशी ओरिजिनल असशील तर तुझा काहीही फायदा नाहीये, लोक तुला इथून पुढे इग्नोरच करणार आहेत बिग बॉसच्या बाहेर आल्यानंतर. हा स्पष्ट माझं मत आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या चौघांच्या ग्रुपवर देखील आणि आर्यानी जे ह्यांच्यासोबत भांडण केलं ते देखील मला तुम्ही तुमचं मत मांडून सांगा कमेंटमध्ये, कारण की तुमचं मत खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.